आपण आहोत परभणी ब्रह्मपुरी या गावामध्ये, जे सतत 10 ते 11 दिवसाच्या संततधार पावसाने आणि पावसाच्या थैमानाने पाहू शकता हे शेतकऱ्यांचं, आपण शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये आहोत तर पाहू शकता शेतकऱ्यांचं असं नुकसान झालेलं आहे. कापूस असेल आणि सोयाबीन पण असेल, पाहू शकता हे असे म्हणजे हे जे कापसाचे बोंड आहेत हे कुठल्याच प्रकारचं काही एक राहिलेलं नाही. या काही पाहू शकता तुम्ही अक्षरशः शेतकऱ्यांचं एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय की पाहू शकता तुम्ही कुठल्याच प्रकारचं या कापसाला एकही बोंड असं राहिलेलं नाही. कापूस म्हणूनच तुम्हाला तर तसा तर दिसणार नाही हे. इतकं अतोनात असं शेतकऱ्यांचं महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात हीच अशीच पोझिशन आहे. सगळीकडे जर पाहिलं आपण शेतकऱ्यांचं तर अतोनात असं नुकसान शेतकऱ्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. तसंच जर तुम्ही जर पाहिलं तर हे सोयाबीनचे पण हे काही झाड आहेत, या काही सोयाबीनचे जे झाड आहेत हे पूर्णपणे हे सोयाबीन पण आहे, हे पूर्णपणे सोयाबीन करपलेलं आहे. त्या सोयाबीन मध्ये पण काय राहिलेलं नाही. 10 ते 11 दिवस झाले, हे पाहू शकता तुम्ही की असा कापसाचा इतका मोठा म्हणजे पूर्णपणे नासाडी झालेली कापसाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 30 ते 36 जिल्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं इतकं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. तर खरंच शेतकऱ्यांना जे शासनाने जी मदत, अतिवृष्टीची जी मदत देणार आहेत ती कमीत कमी हेक्टरी एक 50,000 रुपये तरी हेक्टरी ही शेतकऱ्याला देणं खूप गरजेची. कारण शेतकरी हा राजा म्हणल्या जातं शेतकऱ्याला, पण खरंच शेतकरी हा राजा आहे का हे पण पाहणं खूप गरजेचं झालेलं आहे. आज शेतकरी अतोनात असा मेटाकुटीला आलेला आहे. आणि एक दुसरी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांचा जो विमा आहे, जो 1 रुपयाचा विमा जो आहे तो तर बंद करण्यात आला, पण जे ट्रिगर होते ते जर 3 ट्रिगर जर ठेवले असते तर आज ते कुठेतरी शेतकऱ्यांना जो विमा मिळणारा होता तो विमा हा शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे विमा हा मिळाला असता. जर पाहिलं तर विमा जरी शेतकऱ्यांना मिळाला असता तर कुठंतरी शेतकऱ्यांचं ते भरून निघालं असतं, ते जो खर्च आहे तो शेतकऱ्याचा कुठंतरी खर्च भरून निघाला असता. तर सर्व शेतकऱ्यांना माझी एकच विनंती की हा व्हिडिओ जो आहे हा जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक पण करायला मात्र विसरू नका. शेतकऱ्यांनी जेवढा शेअर करता येईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा आणि शेतकऱ्याची जी व्यथा आहे ही शेतकऱ्यांची व्यथा ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेची. आणि माझी सर्वांना विनंती, सर्व शेतकऱ्यांना, बाबांनो एकजूट व्हा. जोपर्यंत शेतकरी एकजूट होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कुठली कर्जमाफीचा जर विषय असेल तर ती कर्जमाफी पण या अनुषंगानं खरंच मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती, मुख्यमंत्री साहेब तुम्ही जे म्हणला होतात की सातबारा कोरा कोरा कोरा, खरंच ही परिस्थिती खरंच सातबारा ही शेतकऱ्यांची आता तरी कुठंतरी तुम्ही कोरी करा, कारण जेणेकरून शेतकरी आज तोच स्वतः जगण्यासाठी इतका मुश्किल आहे शेतकऱ्यांना, तर तुमचं ते कर्ज हा शेतकरी कुठं भरण. त्यामुळे तुम्ही जे शब्द दिला होता शेतकऱ्यांना की शेतकऱ्यांचे आम्ही सातबारा कोरा कोरा करा कोरा करू, तर खरंच मुख्यमंत्री साहेब ही वेळ आहे, तुम्ही सातबारा एक वेळा शेतकऱ्यांची कोरी करा. आणि पाहू शकता तुम्ही सर्व एकदा कॅमेरा पाहू शकता तुम्ही, असं एवढंच नाही तर अतोनात असं कुठपर्यंत जरी पाहिलं तुम्ही तर हे पूर्णपणे असं तुम्हाला कापूस असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, हे संपूर्ण शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. माझी विनंती मुख्यमंत्री साहेबांना की साहेब एक वेळा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि अतिवृष्टीची जे तुम्ही मदत देणार आहेत ती कुठंतरी चांगल्या पद्धतीने द्या की जेणेकरून शेतकरी हा स्टँड होईल आणि पुन्हा शेतकऱ्यांना काहीतरी उभारी मिळेल. हीच माझी देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला विनंती. परभणी, ब्रह्मपुरी, MD Guru news.